हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Psycho. Psychoचा मराठीत अर्थ मनासंबंधीचे, मानसिक, मनो, मानस किंवा मनोविकृत व्यक्ती होत आहे. Psychoचा इंग्लिशमध्ये अर्थ सायकोपॅथ होत आहे. Psychoला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some psycho abducted him and killed him. दुसरा वाक्य आहे, Psycho fatigue is a common problem in English learning. तिसरा वाक्य आहे, She is studying psychology at the university. चौथा वाक्य आहे, She needs to see a psychiatrist. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.